नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, धन्यवाद. तर आज बावडा ते पंढरपूर पायी दिंडी चाललेली आहे आणि अडीचशे ते तीनशे लोक आहेत. तर आम्ही थोडं अंतर चालणार आहे दिंडीबरोबर, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. हा बावड्यामधील शिवाजी महाराजांचा मोठाच्या मोठा असा छानपैकी उभा राहिलेला पुतळा आहे. तर या चौकाला नाव दिलेलं आहे शिवाजी महाराज चौक. खूप छान पुतळा आहे. ही बघा कशी छोटी विठ्ठल रुक्माई सजवलेली आहे. तर बावड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दिंडी थांबते. पहिल्यांदा राम मंदिर येथे थांबते, तिथं आरती होते. त्याच्यानंतर यल्लामाच्या देवळामध्ये आरती होते. आणि आता इथंही मारुतीचं मंदिर आहे, इथं आरती झाल्यानंतर आता ह्याच्या पुढं पितळी गणपती आहे, तर त्या गणपतीजवळसुद्धा आरती होते. जिथं जिथं देवाचे ठिकाण असतं तिथं दिंडी थांबून आरती केली जाते.
करायचं त्या निमित्तानं आलाय सतरा सगळ्यांचा होऊन जाऊन.
प्रत्येकजण आपल्या इच्छेनं थोडं थोडं अंतर चालण्यासाठी आलेले आहेत. तर हे आहे कोल्हापूरमधील कावळ्या नाक्याच्या पुढं हे गीता मंदिर. तर खूप छान असं हे गीता मंदिर आहे. अगदी आतून मूर्ती बघण्यासारखी आहे आणि श्री श्रीकृष्णाची मूर्ती आहे आत आणि आतील पूर्ण राधाकृष्णाची सजावट केलेली आहे. तर मंदिराच्या आतील गाभाऱ्यामध्ये संपूर्ण राधाकृष्णाच्या वेगवेगळ्या छटा अशा टिपलेल्या आहेत, तुम्ही प्रत्यक्ष बघा.
अरे चा ठीक आहे तुंबळ अर्चनाच आहे. हा बस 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 घ्या घ्या घ्या. राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. जरा मी
तर गीता मंदिरमध्ये जवळजवळ अर्धा तास इथं दिंडी थांबलेली होती. तर इथं थोडा नाश्ताही झाला आणि सर्वांनी विश्रांती घेतली. तर मंदिरमध्ये सर्वजण दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही एकमेकींनी सगळ्यांनी मिळून अशा फुगड्या धरल्या, तर खूप छान वाटलं. तर इथं शिरवलीमध्येच एक शोरूमचं, गाड्यांच्या शोरूमचं मोठं शोरूम होतं. तर तिथंच आता आम्ही इथं सर्वजण विश्रांतीसाठी थांबलेले आहे. सगळी चालून कंटाळलेत, थोडा वेळ विश्रांतीसाठी बसलेले आहेत आणि इथं केळाचा नाश्ताही त्यांनी दिलेले आहे. तर सर्वांनी बसून इथं केळं आम्ही खाल्लेले आहेत. एक पंधरा वीस मिनटं विश्रांती घेतल्यानंतर आता पुढं आम्ही प्रवासासाठी निघालेलो आहे. तर ही सर्व त्यांची टीम आहे. तर सर्वांचेच इथं फोटो सेशन झाल झालेलं आहे आणि छान सेवा दिलेली आहे सर्वांना.
जे हे म्हणजे नाश्ता देणारे मालक होते, ती सगळी यांची टीम आहे. तर सर्वांनीच इथं फोटो काढलेले आहेत उभा राहून बाहेर, व सर्वांना छान वाटलं. तर बावडा ते पंढरपूर अंतर जवळजवळ म्हणजे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटर अंतर आहे. तर आता हे आठ दिवसाचा यांचा प्रवास आहे. प्रत्येक दिवशी म्हणजे काही ठिकाणी पंचवीस तीस किलोमीटर अंतर चालणं होतं त्यांचं, कधी वीस किलोमीटर. आता पहिल्या दिवशी यांचा मुक्काम हातकलंगलीमध्ये संध्याकाळी यांचा मुक्काम, पुन्हा दुसऱ्या दिवशी मिरजेमध्ये, असा प्रत्येक दिवशी मुक्काम आहे.
काढतो काढतो.
ज्यावेळी आपण वारीला जातो त्यावेळी म्हणजे वयस्कर लोक असतात, तरुण लोक असतात, पण सर्वजण एकमेकाला असे सांभाळून घेत असतात. आणि इथं जाती धर्म काही नसतो, सर्वांना सारखीच म्हणजे समानता असते इथं. तर तुम्ही एकदा वारी करून बघा आणि स्वर्ग सुख असतं वारी म्हणजे. ह्या मुली माझ्या मैत्रिणीच्या पुतण्या आहेत, तर ह्या दोघींनी मला आज खूप मदत केली. शूटिंग वगैरे यांनी छान केलेलं आहे.
राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. जय जय राम कृष्ण हरी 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 कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. पाऊले चालती वाट पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून वाट, सुखी संसाराची सोडून वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
हळूहळू चाला मुखाने
बाई हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
दया दुधाची वरली वाटी माझ्या प्रभू रामासाठी.
दया दुधाची भरली वाटी माझ्या प्रभू रामासाठी.
दया दुधाची वरली वाटी माझ्या प्रभू रामासाठी.
दया दुधाची भरली वाटी माझ्या प्रभू रामासाठी.
बाई हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
बाई हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला. साठी
बाई हळूहळू चाला, मुखाने राम राम बोला.
तुझ्यासाठी देवा आलो इथवर,
गोड करून घ्यावी माझी सेवा.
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 आम्हा गरीबाची मीठ भाकर आवडीन खावे पांडुरंगा.
आवडीन खावे पांडुरंगा,
आवडीन खावे पांडुरंगा.
आवडीन खावे पांडुरंगा.
तुझ्यासाठी देवा आलो हितवर.
तुझ्यासाठी देवा आलो इथवर,
आलो गोड करून घ्यावी माझी सेवा.
गोड करून घ्यावी माझी सेवा.
चोखा म्हणे आम्ही जातीचे महार. चोखा म्हणे
कामने आम्ही जातीचे महार,
चित्त असू द्यावे निरंतर.
चित्ता सुद्यावे निरंतर,
चित्त असू द्यावे निरंतर.
चित्ता सुद्यावे निरंतर.
तुझ्यासाठी देवा आलो हितवर.
तुझ्यासाठी देवा आलो इथवर,
गोड करून घ्यावी माझी सेवा.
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 संसार अवघा पसारा
संसार यो सारा अवघा पसारा,
तुझाच देवा मला आसरा,
तुझाच देवा मला आसरा. युट्यूबलाच बघायचं, लाईक करायचं.
टाकला बघा मिस कॉल.
हा
छोटासा.
हा सेव.
आपण ज्यावेळी दिंडीला जातो तोपर्यंत जाईपर्यंत आपल्याला वाटतं की आपल्याला हे चालायला जमणार नाही, पण आपल्या जर मनात आलं तर सगळे होकारार्थी विचार ठेवलं तर तो तिथंपर्यंत नेण्याची सर्व तयारी करत असतो.
माऊली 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 रूप तुझे, माऊली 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 रूप तुझे. विठ्ठला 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 रूप तुझे. विठ्ठला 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 रूप तुझे. विठ्ठला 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 रूप तुझे. विठ्ठला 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 रूप तुझे. माऊली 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 माऊली.
आले पाहिजे वारकरी. हा मग माहिती आहे.
आता आम्ही कोल्हापूरच्या बाहेर आलेलो आहे आणि तावडे हॉटेलपासून आपण पुढं निघालेलो आहे. तर इथं वाटेतच हा बालेपीर मोठा दर्गा आहे. तर ह्या दर्ग्यामध्ये सुद्धा इथं एक दोन तीन दिंड्या थांबलेल्या आहेत. इथं नाश्ता पण आहे आणि थोडी विश्रांतीसाठी सर्वजण थांबलेले आहेत. तर इथं पोह्याचाही नाश्ता दिलेला आहे. सर्वजण पंधरा वीस मिनटं थांबलेले आहेत इथं नाश्त्यासाठी.
होय.
तर ही बालाजी ग्रेनाईट म्हणून याचं मोठं काडापाचं शोरूम आहे. तर इथं आम्ही आता इथंही नाश्ता दिलेले आहे. आता सर्वजण कंटाळलेत, मग इथंही नाश्त्यासाठी थांबलेले. ते एक अर्धा तास तरी आम्ही इथं बसलेलो होतो. चालून चालून सर्वच कंटाळले, पण थोडासा विसावा घेतल्यानंतर पुढच्या प्रवासाला आता निघालेलो आहे आम्ही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आम्ही हेरले गावामध्ये पोचलेलो आहे. तर त्या आमचं घरही भरपूर मोठं आहे, अंगणही मोठं आहे आणि ते अंगणामध्ये त्यांनी मांडव घातलेले आहे. तर आता इथं जेवणाची सोय आहे. तर अडीचशे ते तीनशे लोक आहेत. खूप छान पद्धतीने त्यांनी सोय केलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.